काय माहित नाही लोक निर्णय तिथे घेणार विषय एवढाच आहे की त्यांची जी युती आहे त्याला फटका नक्कीच बसेल म्हणजे एक तर शिंदे साहेबांचं ते ऐकत नाही आणि भाजपचं जरा जास्तच ऐकायला लागले आणि नवीन मोहीम त्यांनी काय सुरू केली तर नमो भाजपमध्ये ते प्रवेश करतील त्यांच्यात त्यांच्यात फाटाफाटी आहे अव हे जे सगळे पक्ष आहेत आज जे बी जे बरोबर लढत आहेत त्यांचे चाळीस चाळीस आमदार बरोबर आहे आजी दादांनी चाळीस आमदार एकनाथ शिंदे साहेबांचे चाळीस आमदार आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना बी जे पीची एक अपॉइंटमेंट घेण्यासाठी दहा दहा दिवस घालवावे लागतात आणि एक आमदार असणारा पक्ष जो आहे मनसे त्याला लगेच बोलवलं जातं लाल सतरंजी हा जाते म्हणजे एकच बघा काय करतात आता उदयनराजे साहेबांचा सा जेव्हा प्रवेश होता तेव्हा केवढा मोठा कार्यक्रम घेतला उदयनराजे साहेब आता दिल्लीत तीन दिवस झाले बसून आहेत त्यांना वेळ सुद्धा देत नाही मग हे जे भाजप आहे ते फक्त नेत्याला जवळ आणि संपवतं बाकी काही करत नाही या पक्षाचं जे अजितदादा मित्रमंडळ आणि जो आपला शिंदेसाहेबांचा सा जो पक्ष आहे तो पुढे विधानसभेला दिसणार सुद्धा नाही अशी